माका
अहो तुझ्यासारखी छप्पन आणि
छप्पन. हा.
तो मला काय नाही.
अन्नाचो आणि जमिनीचो ताळमेळ चुकलो कसो? आज पर्यासा कधी जाव नाही. शिरा मारल्याने ह्यांच्यानी, आता ह्यांच्यानी चालू केले. मराक जमणार नाही तर घेऊ आया. सगळा लका पका लका पका जाता. बऱ्या घरातला दिसता. हा असा जाया. याच्याकडे पैसो हा का त्याची किंमत नाही. हा मरा घराकडे घेऊन आया होता ना. रानात मरा गेले माझ्या कानात देऊ. होय, ह्याच्यात सुसुतय ना आणि फुतफुतय ना. असा काय नाही काय करणार.
हा आता आता तरी पाणी आलं. इला बाबा जाग्यावर एकदा.
आई.
ए, ए, मी आलाय, ए, मी आलाय रे, ए, नाही रे, ए, मी आलाय रे.
ओ, काय झालं? तुम्ही का ओरडताय?
मरत
काय झालं?
काय झालं का? काय झालं? अंग काढलं ना मी.
मी घाबरले ना. आणि तो कुठे गेला?
काय तो कुठे गेला? सगळा उतरवून टाकलंय माझं तिया.
काय
माग वाटलं इले आणि माझा काढले कांडा. या जगातला कोणाला मदत करू नको.
काय उतरलं?
हा माझा मागा माहिती काय उतरलं ते.
पण तो तो पक्षी कुठे गेला?
कोण डुगू
पक्षी.
थोडं पक्षी आणलं
ओ, मी आकाशातून खाली पडले हो.
तर मरा आकाशात धावा होता की त्या सगळा सोडू काय वरती मराक फिराक जातात तुम्ही.
ओ, मी कुठे गेले? अहो
हा आकाशात ताळमेळा होय
अहो, तो पक्षी मला घेऊन चालला होता आकाशातून.
का पक्षी नाव का घोंबड्याचा पिल ती या? होय पक्षी नाव कोणा तिया काय उडाला
अहो तो लहान, अहो तो लहान पक्षी नाही आहे, बडा मोठा आहे.
बरो मोठो हा उगी जात बकडो मारलंय मी.
हो. काय?
हो हो त्याच्यात बरोबर होतो बरो मोठा असा तर तुका आणखी कोण गावांक ना?
हो. काय?
हा ह्यो मियाच गावले अण्णा
अहो नाही हो, माझं अंग दुखतंय हो, मी म्हणून खाली पडले.
नाही. आणि अंग दुखतंय आणि हे दुखतंय ते दुखतंय, फुकटची माझी उतरवून टाकलं.
मला जरा तिथे, अहो तिथे बसवा मला जरा.
असं करा
अहो, काय उठवता की पोचवता आहात मला?
नाही तिया माका पोचा गेलो. एकटा माझा जमिनीत पाय टिकणार नाही.
पाय लागत नाही कसा
लागत नाही भाई दोघीच को पत्ता लागतो बोलतो.
काय? मला बसवा जरा.
वाईट ग बाई, तुका वाटता उठेसर मी उठवण्या घेतले. वाईट वाईट गष्टीत गष्टीत असे सब.
अण्णा,
बरा शिरा पडली.
फार मोठे उपकार झाले तुमचे.
कोणाचे?
आपले हो.
पण माका तिया सांग, या रानात तिया काय करतो?
काय? अहो मी म्हणाले ना, तो पक्षी मला घेऊन आला इथे.
काय पक्षी पक्षी पक्षारिली त्या भटकी ती
अहो माझे स्वामी मला शोधत असतील.
गोगडे गेलो त्याका आता तिया कसा गावतलय माका सांग.
अहो शोधत असतील मला ते. अहो आता मी एकटी पडले.
तिया वरती फिरतो, तो तुका खालती झोपता.
अहो काय करू मी आता एकटी झाले हो.
हा काय काय अहो काय काळजी करू नका, तुका आधार मी देतो. तुया काय एक शिरा रे पडलो वरा. आधार दितय म्हणून सांगल्याने झाडाची फांदी कशी पडली.
झाडाची फांदी ना पडल्या, झाड पडला.
आ
लाज वाटत नाही का? म्हातारे झाला, लाकडं गेली समजाना आणि दुसऱ्याच्या बायकोन काय आधार देऊ गेला.
आवाज आवाज होय. अरे अरे हे माझाच झाड ह्या मरा घड्या किती
काय वाटलं तुमका? माझा झाड तू झाड गो, तुका सुद्धा काय वाटत नाही. ती नाकात न त्या मंगळ सुद्धा तुझं गोवा आणि या दारुड्याच्या नादीक लागलो. गपचूप राहा, नाकार मुटको मारी.
ओके बाई
तुका सुद्धा काय काय तुझा काय ऐकतं नाही?
अहो ऐका, माझं ऐकून घ्या.
तू कोण गो बघा सांगणार ऐकान घे मला. तुझं पाच पन्नास घेऊन घालाय मी.
अहो वहिनी ऐका तरी.
वहिनी नको नी बाबा, दादा नको सांगायचे होते मी तुका. मी माझ्या डोळ्यांनी बघलंय, समाजाला कानाने ऐकलंय. काय काय अगदी तुझ्या टकले रात भोवडीत होते, पाठी रात भोवडीत होते, आधार देते म्हणून सांगत होते.
अहो अहो काकी ऐक, काकी ऐका तरी.
काय ऐकतं ना, काय ऐकतं? तू कोण गो बघा सांगणार ऐक म्हणून?
मरता
ओ अण्णा, ही काय तुमची मावशी?
होय होय मावशी आणि तो मावसो. तू काय करू त्या नाती किती वाटतो तुझी ना?
काय सांग, आज कोणीतरी बरोबर ओळखले.
तू कोण नाती जोडणार? कोण गो तो? कोण गो तू?
अहो अण्णा, जरा विश्रांती घेऊन बोला,
किती बोलणार? तू कोण मागा सांगणार विश्रांती घेऊन?
मराल.
मी मेले तर तुझा घाला.
ओ माझं काय नाही जाणार, ते मरतील.
मग किती सांगतो मराल म्हणून? ते मराले
अहो ऐका तरी माझं.
काय ऐकतं ना?
अहो यांचे उपकार आहेत माझ्यावरती.
होय तर उपकार काय थोडे, पाठी रात बोललेली, चकले रात बोललेली, का उपकार थोडे झाले?
अण्णा एक तो तोंड आहे की मुंग्याचं वारू हो.
होय बा, होय होय होय. माझ्या तोंडात मुंगळ्याचा बाजूला, माझ्या तोंडात मुंगळे असत, तुका खातो करत राहू तू.
मगाशी चाय होते
होय
अहो मी इथे मूर्छित पडले होते.
खेतू पडलं
मूर्छित.
बाई काय ता सरळ बोल. त्यांनी आता मुशीत पडले म्हणून ऐकलं ना.
मुशीत. हा साठ म्हणते मुशीत कसा पडलो
मूर्छित नाही हो, मूर्छित म्हणजे बेशुद्ध.
मग?
हा असा असा
असं मग मागा समान बोल, माझ्या चकले उठून जाणारा वाला नको.
पण मी इथे कशी पडली, वरून पडले खाली.
मग वर किती गेलो?
मी नाही गेले होते हो, तो पक्षी मला घेऊन जात होता.
मग आपणच का पडलं कसा? रेडी रेडी रेडी.
त्याचा पाय दुखता त्याचो.
कोण तू? काय नाही झाला.
तू ना खोटा बोलतोस, मग तो मागा राग येता.
का?
पक्ष्यांनी ना सांगतो, पक्षी कोण नेता कावळं गेला ना आता कोंबड्याची पोरा.
अहो तो लहान सहान नाही आहे, मोठा आहे.
मग तो युदो मोठो पण तुका वळागलाय ना आणि हडे खंयसून खंयसून येलो तू, कोण तू?
हो, मी राजगीर नगरीची महाराणी आहे, मनोरमा.
अरे देवा, मनोरमा पाया पडते. घरवाल्यानो, हो घरवाल्यानो उठा, राणी ती
जा माझा माझा पाया पडत
तुमच्या पाया पडतो. पाया पडतो, पाया पडतो. चुकला बसा, आम्ही वळागलो नाही.
खूप उपकार झाले.
आ एकाच्या पाया पडले चार पाय पडले.
तुम्ही ऐकलास? चार राजा येले त्यांचे दोन, तिचे दोन.
राजा अनु, राजा अनु पाया पड.
खरं पक्षी आमच्या महालात आहे.
आ
ए,
हो किती मार
यांना आश्रय तू दिला.
हो
पाखरा बोलायला लागली.
हो सत्या हो काय ना बांधून ठेव.
तुझ्या काकू बोलो
नाही ना भुईमुखाचे सदरे एकावर कापूया.
आज खाला आता थोडा राहिला.
काय नको, आधी माहिती असला तर त्याचं बोळच करणे नाही, एकाच कापतय.
ए!
अरे कोण तो?
खरं पक्षी असं माझं नाव.
मग खरो पक्षी आता तिया सांगते की त्या माका
अरे माझं नाव खरं पक्षी.
बरं.
पक्षी.
अय याचा कारण तो गेलो
ए!
त्याका काय दत्त दत्त अहो यांना आश्रय मी दिलाय.
आता हा, आणि म्हणूनच इथपर्यंत माझं येणं झालंय.
आता इलय त्या ऐसून परत जाऊचंय ना.
ए, एवढा आत्मविश्वास तुला आहे?
वा, तुझ्यासारखे असे कितके कापलंय.
हम्म?
हम्म. आता तुका मी शिल्लक ठेवल्या नव्हत्या माझा दादा.
मी नको तुम्ही मी.